शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, आकाश भूमीसाठी रात्री जो गजरा घेऊन आलेला असतो तो गजरा घेऊनच भूमी सकाळी बाहेर येते. ती प्रेमाने त्या गजऱ्याकडे बघत असते आणि तिला तो क्षण आठवतो जेव्हा आकाशने तिच्या केसांमध्ये तो माळला होता आणि मग ती खूपच खुश होते आणि त्या फुलांचा वास घेते आणि मग त्यानंतर ती तिथेच असणाऱ्या कुंडीमध्ये तो गजरा टाकते आणि आतमध्ये जाण्यासाठी निघते. पण तेव्हा तिचं लक्ष तिथेच असणाऱ्या एका टोपलीकडे जातं. कोणीतरी टोपली भरून मोगऱ्याची फुलं आणलेली असतात आणि ती बघून भूमीला खूप आनंद होतो. ती खूपच खुश होते आणि प्रेमाने आकाशकडे बघत मनाशी म्हणते की आकाश किती गोड आहेस रे तू, मला मोगऱ्याची फुलं आवडतात म्हणून तो अख्खी टोपली भरूनच घेऊन आला आहे. आणि मग त्यानंतर ती पळतच आकाश जवळ जाते आणि त्याला मिठी मारते. आकाश तिला विचारत असतो की काय झालं सायकल राणी? त्यावर भूमी म्हणते की आकाश, मला मोगऱ्याची फुलं आवडतात म्हणून आता काय तू तुझा सगळा पगार त्यांच्यावरच खर्च करणार आहेस का? त्यावर आकाश म्हणतो की सायकल राणी, हे काय बोलतीयस तू? आणि त्यावर भूमी त्याला ती टोपली दाखवत म्हणते की हे सगळं काय आहे मग? त्यावर आकाश म्हणतो की सायकल राणी, मी ही फुलं नाही आणली. मात्र भूमी म्हणते की आकाश, आता खोटं बोलू नको, मला माहिती ही फुलं तूच माझ्यासाठी घेऊन आला. पण आकाश तिला सांगत असतो की नाही सायकल राणी, मी ही फुलं तुझ्यासाठी नाही घेऊन आलो, तुझा काहीतरी गैरसमज होत आहे आणि मी तर आज सकाळपासून घराबाहेर देखील गेलो नाही. आणि मग भूमीच्या लक्षात येतं की आकाश खरं बोलत आहे. त्यामुळे तिला आणि आकाशला प्रश्न पडतो की ही एवढी फुलं त्यांच्या घराबाहेर नक्की कोणी ठेवली असतील. तर दुसरीकडे तो दुष्यंत मोगऱ्याची फुलं घेऊन आलेला असतो. त्यानेच ती फुलं भूमीच्या घराबाहेर ठेवलेली असतात आणि आता तो त्या मुलीवर भूमीची साडी पांघरतो, त्यावर भूमीचा फोटो ठेवतो आणि तिच्यावर ती मोगऱ्याची फुलं टाकत हसतच म्हणत असतो की भूमी, मी तुला अशीच फुलासारखी जपेल, तू फक्त माझी हो. सुख म्हणजे नक्की काय असतं हे तुला माझ्याकडे आल्यावर समजेल, पण जर तू मला नकार दिला तर तुझी अवस्थासुद्धा हिच्यासारखीच करेल. आणि मग त्यानंतर तो भूमीच्या फोटोकडे बघत हसतच म्हणतो की भूमी, आता तू माझ्या अजूनच जवळ येणार आहे, कारण मला जिथे हवी होती तिथेच तुला नोकरी मिळाली आहे. आणि मग तो हसतच त्या मरण पावलेल्या मुलीजवळ झोपतो आणि भूमीचा फोटो एकटक बघत बसतो. तर दुसरीकडे रागिनी आणि राजाकाका ऑफिसला जाण्यासाठी निघालेले असतात. रागिनी अभिजितला आवाज देत असते, पण तो काही लवकर खाली येत नाही, त्यामुळे ती खूप वैतागते. त्याचवेळी पौर्णिमा त्या ठिकाणी येते. रागिनी तिला विचारते की काय गं, अभिजित कुठे आहे? ऑफिसला जायला उशीर होत आहे, खूप महत्त्वाची कामं आहेत. आणि त्यावर पौर्णिमा नाटक करत तिला सांगते की अभिजितची तब्येत अचानक बिघडली आहे, त्यांच्या पोटात दुखत आहे आणि अंगात थोडी कणकणसुद्धा आहे, त्यांना ऑफिसला येणं शक्य होणार नाही. आणि ते ऐकून रागिनी आणि राजाकाका काळजीत पडतात. रागिनी वैतागूनच म्हणत असते की ऑफिसमध्ये एवढी कामं आहेत, वेंडरसोबत मीटिंग आहे, रेट ठरवायचेत आणि अभि आत्ताच कसा काय आजारी पडला? त्यावर राजा काका तिला म्हणतात की अगं कोणी ठरवून मुद्दाम आजारी पडतं का? आता त्याला जर नसेल बरं वाटत तर मग काय करायचं? आणि मग त्यानंतर रागिनी म्हणते तुमचं म्हणणं देखील खरं आहे, पण आता मीटिंग्स कोण करणार? त्यावर राजा काका म्हणतात की वेंडरसोबत मीटिंग आहे ना, मग मी ती अटेंड करतो. पण त्यावेळी पौर्णिमा म्हणते की त्याची काहीच गरज नाही आहे बाबा, कारण अभिजितनी त्या वेंडर्सला घरी बोलावून घेतलं आहे. आज ते वर्क फ्रॉम होमच करतील, इथेच मीटिंग्स करतील. आणि ते ऐकून रागिनीला धक्काच बसतो. ती म्हणते की घरी राहून अशी कामं होतात का, आणि आज तर मी सुद्धा नाही आहे. त्यावर पौर्णिमा रागातच तिला विचारते म्हणजे याचा काय अर्थ आहे आई, तुमचा अभिजितवर विश्वास नाही आहे का? त्यामुळे रागिनी रागातच तिच्याकडे बघते. तर राजा काका म्हणतात की रागिनी खरं तर ती काही चुकीचं बोलत नाही आहे, तूच अभिला जेलमधून सोडवलं, त्याला ऑफिसच्या कामामध्ये सहभागी करून घेतलं, मग आता त्याला त्याच्या मर्जीप्रमाणे काम करू दे, त्याच्यावर विश्वास ठेव. आणि त्यामुळे रागिनी नाईलाजाने हो म्हणते आणि मग ते दोघेजण ऑफिसला जातात. पौर्णिमा हसतच त्यांच्याकडे बघत असते आणि ते गेल्यानंतर अभिजितही त्याच्या रूममधून बाहेर येतो. त्याचं काही दुखत नसतं, तो हसतच पौर्णिमाला काम झालं का विचारतो आणि त्यावर तीसुद्धा हो म्हणते. तर दुसरीकडे अक्का भूमी आणि आकाशच्या घरी येते. आकाश अक्काला मोगऱ्याच्या फुलांची टोपली दाखवतो. अक्का म्हणत असते की एवढी फुलं तुमच्या घराबाहेर नक्की कोणी ठेवली असेल? आणि ती भूमीला विचारते की तुला खरंच काहीच माहिती नाही आहे का? त्यावर भूमी म्हणते नाही. तर अक्का म्हणत असते की तुझा एखादा जुना आशिक तर नाही ना जो हे सगळं करतोय? आणि त्यावर भूमी रागातच म्हणते की तुम्ही उगाच काहीतरी बोलू नका, असं काही नाही आहे. आणि त्यानंतर अक्का तिला विचारते पण हे सगळं तू माझ्यापासून का लपवलं? त्यावर भूमी म्हणते मी कुठं काय लपवलं आहे? तर अक्का म्हणते पण तू सांगितलंसुद्धा नाही ना, जेव्हा मी आज तुमच्या घरी आले तेव्हा आकाशने मला घडलेला सगळा प्रकार सांगितला. त्यामुळे भूमी म्हणते तुम्हाला सांगून काय होणार होतं, आणि तसंही मी जर तुम्हाला काही सांगायला आले तर तुम्ही नेहमी चुकीचेच अर्थ काढता. त्यामुळे अक्का रागातच तिच्याकडे बघते आणि मग ती आकाशला सांगते की तू काळजी करू नको, मी चाळीमध्ये आजूबाजूला चौकशी करून बघते, कोणीतरी नक्कीच बघितलं असेल की ही फुलं तुमच्या दाराजवळ कोणी ठेवली ते. आणि मग ती भूमी आकाशला सांगते की तुम्ही माझे भाडेकरू आहात आणि जोपर्यंत तुम्ही इथे राहताय तोपर्यंत कोणी तुमच्या नखालाही धक्का लावू शकणार नाही, ही अक्का इथे अजून उभी आहे. आणि मग ती भूमी आकाशला सांगते की एकमेकांची काळजी घ्या. आणि मग ती बाहेर जाण्यासाठी निघते, पण अचानक तिच्या पायात गोळा येतो. तिला एकही पाऊल पुढे टाकता येत नाही. आकाश आणि भूमी पटकन तिला आधार देत स्टूलवर बसवतात. भूमी अक्काला काय झालं आहे ते बघत असते. तर अक्का म्हणत असते की अगं थंडीमध्ये असा त्रास होतो, तू नको एवढी काळजी करू. पण भूमी काही ऐकत नाही आणि ती अक्काचा पाय चोळून देते. त्यामुळे अक्काला बरं वाटू लागतं.
तिला भूमीचं खूप कौतुक वाटतं आणि त्यामुळे भूमीसुद्धा खुश होते. तर त्या दोघींना आनंदात बघून आकाशलाही आनंद होतो. तर दुसरीकडे अभिजित आणि पौर्णिमाने त्या वेंडर्सला घरी बोलावलेले असते. त्यांची सगळी बोलणी व्यवस्थितपणे होतात. ते वेंडर्स अभिजितला सांगतात की आम्ही उद्याच सगळा माल तुमच्यापर्यंत पोहोचवू. आणि मग त्यानंतर अभि त्यांना एक फाईल देत म्हणतो की ते सगळं ठीक आहे, पण आता हा माल या रेटवर आला पाहिजे. आणि ते फाईल बघितल्यावर ते वेंडर्स म्हणतात की सर, हा रेट खूपच जास्त आहे, मार्केट रेटपेक्षा 30% जास्त, आम्ही एवढा रेट तर नाही लावला. त्यावर अभिजित म्हणतो हो, पण आता तुम्ही एवढाच रेट लावायचा. पण ते लोक यासाठी तयार होत नाही. तर अभिजित त्यांना सांगतो की तुम्हाला तुमचा रेट तर मिळेलच, पण या 30% 5% सुद्धा तुम्हाला मिळतील. पण तरीसुद्धा ते लोक काही तयार होत नाही. ते म्हणत असतात की जर रागिनी मॅडमला ही गोष्ट समजली ना तर आमचं काम जाईल. मात्र पौर्णिमा त्यांना सांगते की रागिनी मॅडमला यातलं काही समजणार नाही, ही जबाबदारी आमची. तर ते लोक म्हणतात पण इंटरनल ऑडिटरला तर समजेलच ना की हा रेट जास्त आहे. तर अभिजित म्हणतो त्याची काळजी तुम्ही करू नका, कारण त्या ऑडिटरला सुद्धा मीच अपॉइंट केलं आहे. आणि मग शेवटी नाईलाजाने ते लोक 30% सामान द्यायला तयार होतात. त्यामुळे अभिजित आणि पौर्णिमा खुश होतात. पौर्णिमा हसतच मनाशी म्हणत असते की रागिनी पटवर्धन, तू स्वतःला खूप शहाणी समजते ना, आता बघ मी तुझ्याच मुलाला तुझ्या विरोधात कशी उभं करते ते. तर दुसरीकडे आकाश आणि भूमी ऑफिसला जाण्यासाठी निघालेले असतात. आकाश मात्र सतत त्या मोगऱ्याच्या फुलांचाच विचार करत असतो. तर भूमी त्याला सांगते की तू काळजी करू नको, अक्का शोधून काढतीलच. आणि मग त्यानंतर आकाश त्याच्या ऑफिसमध्ये तर भूमी तिच्या ऑफिसकडे जाण्यासाठी निघतात. आणि त्यावेळी आकाशच्या लक्षात येतं की भूमीचा टिफिनही त्याच्याकडेच आला आहे. आणि तो मनाशी म्हणतो की हा मला सायकल राणीला द्यायलाच हवा, नाहीतर ती आज दिवसभर उपाशी राहील आणि पैसे वाया जातील, म्हणून बाहेरही काही खाणार नाही. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत भूमीचा अचानक तोल जातो आणि तिच्या हातातील सगळं सामान खाली पडतं. पण तोपर्यंत आकाश तिथे पोहोचतो. तो भूमीला विचारत असतो की सायकल राणी, तू चालत ऑफिसला का चालली होती? तू तर मला म्हणालीस ना की मी बसने जाणार आहे, मग अचानक काय झालं? मात्र त्यावर भूमी काहीच उत्तर देत नाही. आणि मग आकाश अक्काकडे जाऊन सायकल शिकण्याचा हट्ट करतो, कारण त्याला भूमीला सायकलवर ऑफिसला सोडायला जायचे असते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.